नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा विषय तसा इंटरेस्टिंग आहे आणि बऱ्याच जणींना याविषयी माहितीसुद्धा नाही आहे. प्रेग्नन्सीनंतर मला I B S कसा झाला आणि कुठल्या कुठल्या सिम्पटम्सना मला सामोरं जावं लागलं, कसं कळालं की मला I B S आहे आणि कुठल्या गोष्टी मला अतिशय त्रासदायक ठरल्या, या मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी प्रेग्नन्सीनंतरच नाही तर I B S कुणालाही होऊ शकतो. जगातलं पंधरा टक्के पॉप्युलेशन कधी ना कधी I B एसला सामोरं जातं किंवा इरिटेबल बावेल सिंड्रोम या आजाराला सामोरं जावं लागतं. तर हा आजार म्हणजे काय आणि हा किती घातक असू शकतो किंवा या आजारामुळे आपल्याला कुठली लक्षणं दिसतात आणि काय त्रास आपल्याला होतो हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगणार आहे. हा व्हिडिओ एक अनुभवच आहे आणि यातनं नक्कीच तुम्हाला खूप शिकायला मिळेल. प्रेग्नंट असाल तरी कुठल्या चुका करू नये आणि प्रेग्नंट नसाल तरी देखील इरिटेबल बावेल सिंड्रोम हा होऊ शकतो. आणि फक्त इरिटेबल बावेल सिंड्रोम जर तुम्हाला असेल आणि तुम्हाला जर अनुभव माझा ऐकायचा असेल किंवा या आजारावर, याला आजार नाही म्हणता येणार, याला सिंड्रोम असं म्हटलं जातं, या आजारावर मी कशा पद्धतीने मात केली हे सगळं आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे. हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे यातनं नक्कीच तुम्हाला काही ना काही शिकायला मिळणार आहे. मी डॉक्टर नाही, पण याचा अभ्यास बरेच लिटरेचर वाचल्यामुळे यूट्यूबचे अक्षरशः सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि I B एसची पुस्तकं वाचल्यानंतर मला यातून जे काही कळालं आणि माझा अनुभव, मी कशी सफर झाले, मला काय झालं किंवा कुठल्या मोठ्या गोष्टींना किती खर्चाला मला सामोरं जावं लागलं, हे सगळं मी तुम्हाला इथं सांगणार आहे. आता माझ्या I B एसची गोष्ट आहे कोविडमधली. कोविडमध्येच मला प्रेग्नन्सी राहिली आणि माझं बाळ देखील कोविडमध्येच दोन हजार वीसला दुसऱ्या लाटेमध्ये, मोठ्या लाटेमध्ये मला बाळ जन्माला आलं. आता या वेळेला घरी कुठलीही कामवाली मावशी किंवा कुठलीही मेड माझ्या हाताखाली नव्हती. पूर्ण नऊ महिने मी स्वतः काम केलं आणि अगदी बाळंतपणानंतर देखील मला स्वतःला काम करावं लागलं. काही वेळेला मला बाहेरून फूड आणून खायला लागायचं. मग अशा वेळेला एकदा माझ्या मिस्टरांनी बाहेरून फूड ऑर्डर केलं होतं आणि हे फूड म्हणजे थाळी प्रकारे होतं आणि ते खाल्ल्यानंतर अगदी त्याच दिवशी मला वोमिटिंग, ब्लोटिंग, पोटामध्ये खूप जोरात क्रॅम्प, पाठीमध्ये क्रॅम्प्स अशा गोष्टी मला झाल्या आणि ते सिम्पटम्स थोडे सबसाईड झाले, पण लगेचच हे सिम्पटम्स अधिक तीव्रतेने दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून चालू झाले आणि हे अक्षरशः महिनाभर चालू होते. आणि मग मला कळत नव्हतं की मला नक्की पोटामध्ये काय झालंय.
मला असं वाटलं किंवा डॉक्टरांना देखील असं वाटलं की हे प्रेग्नन्सी रिलेटेड किंवा डिलिव्हरी रिलेटेड आफ्टर डिलिव्हरीचे काही सिम्पटम्स आहेत का किंवा काही गोष्टी आहेत का. परंतु माझ्या गायनेकोलॉजिस्टनी पूर्ण पाहिलं, काही औषधोपचार केले, त्यानेही काहीच फरक पडतोय असं दिसत नव्हतं. मग त्यांच्या लक्षात आलं की हे पोस्ट डिलिव्हरी किंवा आफ्टर डिलिव्हरी सिम्पटम्स नाही आहेत, हे दुसरंच काहीतरी आहे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्टशी एकदा संपर्क साधा. यापूर्वी गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट हा शब्द आम्ही कधीही ऐकला नव्हता आणि सिम्पटम्स इतके जास्त होते की मी अक्षरशः लोळत पडायचे, मी बसू देखील श शकत नव्हते. I B S हा तीन प्रकारचा असतो, I B S C, I B S D आणि I B S M. I B S C म्हणजे I B S constipation, I B S D म्हणजे I B S diarrhoea आणि I B S M म्हणजे मिक्स्ड, म्हणजे काहींना constipation आणि diarrhoea असं दोन्ही होतं. तर मला याच्यामध्ये I B S constipation झाला होता. याचाच अर्थ काय की माझं पोट खूप जास्त फुगायचं, त्यामुळे मलाही असं वाटायचं की हे पोस्ट डिलिव्हरी सिम्पटम आहे. अगदी फुग्यासारखं पोट पुढे यायचं, पोट फुगायचं, त्याचबरोबर खूप अतिशय जोरात क्रॅम्प्स, अगदी लेबर पेनसारखे क्रॅम्प्स आणि पाठीमध्ये दुखणं मला चालू झालं होतं. मग अशा वेळेला आम्हाला असं वाटलं की मस्क्युलोस्केलेटन म्हणजे माझ्या पाठीचा पाठीच्या कण्याचा काही प्रॉब्लेम असू शकतो. तर आम्ही अगदी स्पाईन स्पेशालिस्टकडे देखील गेलो आणि ते देखील बघितलं, ते एक्सरे काढले, एंडोस्कॉपी केली, कोलोनोस्कोपी केली, अक्षरशः पूर्ण शरीराचा सी टी स्कॅन केला, तरीसुद्धा कुठलाही आजार डिटेक्ट झाला नाही. अगदी रिप्रोडक्टिव्ह सिस्टम, माझे intestines, large intestine, small intestine, पोट, इसोफेगस, सगळ्या गोष्टी, पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टम, सगळ्या गोष्टी, लिव्हर, एव्हरीथिंग वॉज परफेक्ट. काहीच कशातही प्रॉब्लेम नव्हता. परंतु हे सिम्पटम्स अतिशय तीव्र होते, त्यामुळे कुणालाही काही कळत नव्हतं. आणि मग गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टनी आम्हाला सांगितलं की हा I B S आहे, इरिटेबल बावेल सिंड्रोम, ज्याला की ब्रेन गट डिसऑर्डर असं देखील म्हणतात. आता हा ब्रेन गट डिसऑर्डर मला झाला होता दोन हजार वीसमध्ये. दोन हजार वीसमध्ये जेव्हा हा झाला त्याच्यानंतर मला याचे सिम्पटम्स दोन हजार तेवीसमध्ये एकदा जाणवले. दोन हजार वीसमध्ये जो औषधोपचार मला डॉक्टरांनी केला आणि ज्या गोष्टी मी पाळल्या, लाईफस्टाईलमध्ये जे मी चेंजेस केले, त्यानंतर माझा आजार पूर्णपणे बरा झाला आणि बऱ्यापैकी सर्व आहार मी आरामात खाऊ शकत होते.
त्यानंतर एकदा दोन हजार तेवीसमध्ये जानेवारीमध्ये हे सिम्पटम्स परत आले आणि मग त्यानंतर परत मला एकदा माझ्या गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टना भेटावं लागलं आणि एक महिन्याच्या कोर्सनंतर पुन्हा एकदा माझा I B S settle down झाला. परत लाईफस्टाईल चेंजेस मला करावे लागले आणि मग त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये देखील अगदी मागच्या दोन महिन्यापूर्वीच, म्हणजे गेले चाळीस दिवस तुम्ही म्हणू शकता, मी I B S सिम्पटम्समधून अतिशय बेकार, अतिशय डेंजरसपणे जात होते. तरी माझे व्हिडिओज करणं देखील चालू होतं आणि परत एकदा या सिम्पटम्सवर मी मात केलेली आहे आणि आज मला पूर्णपणे बरं वाटतंय. आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे आहारामध्येही मी थोड्या थोड्या गोष्टी इन्क्लूड करून पुन्हा एकदा सामान्य स्थितीला येऊ शकते. तर आता हे I B S होतो का, कुणाला होतो, कशा पद्धतीने होतो, याचे काही उपचार आहेत का, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझा I B S कसा बरा झाला, कसा बरा होतो, या गोष्टी देखील मी तुम्हाला इथं शेअर करणार आहे. आता I B S असं म्हणतात की पुरुषांपेक्षा स्त्रियांना दुपटीने जास्त होतो, म्हणजे पुरुषांपेक्षा स्त्रियांचं प्रमाण I B S होण्यामागे जास्त आहे. असं म्हणतात की I B S होण्यामागे स्ट्रेस हे एक मुख्य कारण आहे आणि I B S होण्यामागे अजून देखील कारणं असू शकतात, जसं की तुमच्या पोटामध्ये काही इन्फेक्शन झालेलं असू शकतं. जसं की माझ्या केसमध्ये झालं होतं की मी बाहेरचं खाल्ल्यामुळे मला फूड इन्फेक्शन झालं होतं, फूड पॉयझनिंग झालं होतं आणि त्यानंतर माझे सिम्पटम्स ट्रिगर झाले होते. काही औषधं जर तुम्ही सातत्याने घेत असाल तरी देखील I B S होऊ शकतो. आणि I B S का होतो याचं कुठलंही कारण आजपर्यंत अगदी ठोस, अगदी प्रूफ असं मिळालेलं नाही आहे. परंतु असं म्हटलं जातं की I B S स्ट्रेसमुळे किंवा एखाद्या इन्फेक्शनमुळे होऊ शकतं. आणि फूड्समध्ये म्हणजे काही अन्नपदार्थ जर तुम्ही खाल्ले, ज्याला की फॉडमॅप अन्नपदार्थ म्हणतात, काही लोक हे या अन्नपदार्थांना इंटॉलरंट असतात. जसं की दुधाला इंटॉलरंट असाल तर दुधाच्या कुठल्याही पदार्थावर, म्हणजे दुग्धजन्य कुठल्याही पदार्थामुळे तुम्हाला I B S होऊ शकतो. I B एसचे सिम्पटम्स ट्रिगर होऊ शकतात. जर तुम्ही ग्लुटेन इंटॉलरंट असाल तर ग्लुटेनच्या कुठल्याही पदार्थामुळे तुम्हाला I B S होऊ शकतो. I B S खरं म्हटलं तर लाईफस्टाईल डिसीज आहे आणि I B S का होतो याच्यामागे जेनेटिक फॅक्टर्स देखील असू शकतात. परंतु मेनॉश युनिव्हर्सिटीने जे पब्लिश केलेला आहे अभ्यास, त्याच्यामध्ये जो हाय फॉडमॅप ग्रुप आहे तो I B एसच्या लोकांना सहन होत नाही. जसं की कलिंगड, आंबा अशी फळं I B एसच्या लोकांना चालत नाही. आणि ग्लुटेनमध्ये गहू आणि गव्हाचे सर्व पदार्थ जसं की रवा, मैदा या कुठल्याही गोष्टी I B एसच्या लोकांना चालत नाही. जेव्हा मला I B S झाला, मी खरं तर मी योगा टीचर आहे. योगामध्ये असं सांगितलं जातं की स्ट्रेस हेच सर्व आजारांचं मूळ कारण आहे.
तर आता मला हे इतकं पटतंय की खरंच प्रेग्नन्सीनंतरचा जो पोस्ट जो पोस्ट डिलिव्हरी ज्याला डिप्रेशन म्हणतात ते देखील एक कारण असू शकतं माझ्या I B एसचं. आणि I B एसवर मात करणं जितकं अवघड आहे तितकं सोपं देखील आहे हे मी तुम्हाला सांगू शकते. परंतु माझी देवाला प्रार्थना इतकीच राहील की या जगात कुणालाही I B S होऊ नये, कारण I B एसचे सिम्पटम्स जे असतात ना ते अतिशय तीव्र असतात आणि त्यातून सुटका कधी होईल का नाही असे देखील प्रश्न पडायला लागतात आणि मानसिक स्थिती I B एसच्या सिम्पटम्समुळे खरं तर ढासळायला लागते. आता जेव्हा दोन हजार वीसमध्ये देखील एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी आणि एंटायर बॉडी स्कॅनमध्ये मला काहीही निघालं नाही, त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे हल्लीच मागच्या महिन्यामध्ये मला एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागलं, परंतु त्याच्यामध्ये काहीही निघालं नाही. परत एकदा I B S trigger झाला आहे हेच डॉक्टरांनी सांगितलं. आणि मग आता I B एसच्या लोकांनी काय खाल्लं पाहिजे, काय लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केले पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा जेव्हा आपला I B S trigger होतो ना तेव्हा आता याच्यामध्ये मी जे सांगते I B S हा अतिशय पर्सनलाइज्ड आणि इंडिव्हिज्युअलाइज्ड सिंड्रोम आहे. म्हणजे ज्या गोष्टी मला चालतील त्या तुम्हाला चालतील असं नाही, किंवा ज्या गोष्टी मला ट्रिगर करतील त्या तुम्हाला ट्रिगर करतील असं नाही. परंतु तरी मला ज्या गोष्टी ट्रिगर केल्या त्या मी तुम्हाला सांगते. सतत गहू खाणं हे प्रत्येकानं टाळलं पाहिजे. म्हणजेच काय तर आलटून पालटून बाजरी, नाचणी, ज्वारी आणि गहू या गोष्टींचा आपल्या आहारात समावेश पाहिजे. आता माझ्या मुलांना चपाती आवडते म्हणून मी सतत चपातीचाच समावेश अन्नामध्ये केला, अन्नपदार्थ माझ्या आहारामध्ये केला आणि मग तो एक फॅक्टर, कुठलीही गोष्ट ही मॉडरेट असेल तरच ती आपल्याला त्रासदायक ठरू शकत नाही, परंतु कुठलीही गोष्ट आपण सतत खाल्ली तर मग ती आपल्याला त्रासदायक ठरू शकते. म्हणून आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या धान्यांच्या भाकरी असणं, चपाती असणं या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं आहे. जेव्हा मला I B S trigger झाला त्यानंतर मी चपाती पूर्णपणे बंद केली आणि बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी या गोष्टी माझ्या आहारात समावेश केला. त्यानंतर ड्रास्टिकली माझे सिम्पटम्स हळूहळू कमी होत गेले. तसंच अजून एक मोठी चूक मी केली ती म्हणजे मी एक कपभर दूध प्यायचे आणि दररोज मी प्यायचे. मला माहीत नव्हतं की मी लॅक्टोज इनटॉलरंट आहे, परंतु ज्या वेळेला मी दूध पूर्णपणे बंद केलं, अगदी परवाचीच गोष्ट सांगते, मी फक्त सातारचा अर्धा कंदी पेढा खाल्ला होता आणि पेढा हा देखील खव्यापासून बनतो, जो की दुधापासून बनतो, तर त्यामुळे देखील माझे सिम्पटम्स ट्रिगर झाले. म्हणजे मी लॅक्टोज इनटॉलरंट आहे आणि दुधाचे कुठलेही पदार्थ जसं की पनीर या गोष्टी मला चालत नाही. परंतु I B एसच्या लोकांसाठी एक गोष्ट मात्र खूप चांगली आहे, औषध म्हणून काम करते, ती म्हणजे दही. जर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये एक वाटी दही इन्क्लूड केलं, तुम्हाला मानवत असेल तर ते दही इन्क्लूड केलं तर I B एसचे सिम्पटम्स बरेचसे कमी होतात. त्याचप्रमाणे I B एसचे सिम्पटम्स असतील तर ड्रमस्टिक म्हणजे शेवगा, पालक या गोष्टी चालू शकतात. आणि बटाटा तर लिटरली माझ्यासाठी वरदान आहे. बटाट्याचा कुठलाही पदार्थ मी खाल्ला तर मला काहीही होत नाही, आणि कारण बटाटा हा स्टार्च असलेला पदार्थ आहे आणि हाय फॉडमॅप ग्रुपमध्ये येत नाही. डाएट कसं करायचं यासाठी मी एक पर्सनलाइज्ड डायरी मेंटेन केली आणि त्याच्यामध्ये दररोज माझा फूड रेकॉर्ड आणि वर्कआउट रेकॉर्ड मेंटेन केला. तर मला असं जाणवलं, जेव्हा मी सकाळी म्हणजे पहाटे बाहेर फिरायला जाते गार्डनमध्ये आणि छान वॉक आणि गार्डनमध्ये जेव्हा मी प्राणायाम करते झाडाखाली बसून, त्या दिवशी मला अतिशय छान वाटतं. तसा माझा योगा क्लास चालूच असतो आणि घरी ट्रेडमिलवर देखील मी व्यायाम करत असते, चालत असते. पण तरीही मला प्रेग्नन्सीमध्ये जो I B S हा आजार ट्रिगर झाला त्यानंतर अगदी वर्षातनं किंवा दोन तीन वर्षातनं याचे एकदा तरी मला सिम्पटम्स परत जाणवतात. आणि हे सिम्पटम्स कसे जाणवतात म्हणजे यावेळी हे सिम्पटम्स मला कसे काय आले, तर माझ्या मुलाची एक्झाम होती आणि सहा महिने म्हणजे दर एक्झामला त्याचा अभ्यास घेताना असलेला स्ट्रेस, लहान मुलाला बघायचं, त्याला त्याच्या सगळ्या गोष्टी करायच्या, मिस्टरांच्या सगळ्या गोष्टी करायच्या, योगा क्लास घ्यायचा, यूट्यूब करायचं आणि मग या सगळ्या गोष्टींमधून यूट्यूबचा अभ्यास करायचा, या सगळ्या गोष्टींमधून माझं थोडंसं जागरण वाढलं होतं. म्हणजे बारापर्यंत मला जागायला व्हायचं आणि सकाळी देखील मी लवकर उठायचे. हा देखील स्ट्रेस असू शकतो की माझा I B S trigger झाला. त्यानंतर पुन्हा एकदा माझ्या जीवनशैलीमध्ये मी माइंडफुली बदल केले. दररोज वॉकला जाणं कधीही चुकवत नाही आता मी. त्याचप्रमाणे खाण्यामध्ये अतिशय कंट्रोल आणला. फक्त भाकरी, ज्या भाज्या मला चालतात त्या भाज्या सध्या मी खाते. जरी डॉक्टरांनी मला इतर आहार इन्क्लूड करायला सांगितला आहे तरी देखील तो अगदी मॉडरेटली खाणं मी पसंत करते. दिवसातून एकदा ग्लासभर ताक मी पिते. योगा माझा चालू असतो, प्राणायाम मी न चुकता करते. खरं तर माझी लाईफस्टाईल अतिशय छान होती आहे, परंतु काही फॅक्टर जसे की स्ट्रेस आपल्या I B एसला ट्रिगर करू शकतात आणि बऱ्याच जणांना I B S काय आहे हे माहिती नसतं. आता काय होतं, I B एसमध्ये आपले जे आपलं जे मोठे आतडे आहेत, लार्ज इंटेस्टाईन आहे, ते आपलं अन्न जेव्हा पुढं सरकतं त्यावेळेला त्यांची मुवमेंट चालू असते. आणि I B एसमध्ये काय होतं, काही गोष्टी ज्याला आपण इनटॉलरंट असतो, म्हणजे काही अन्नपदार्थ ज्याला आपण इनटॉलरंट असतो, असे अन्नपदार्थ जर आपण खाल्ले तर ते आपल्या आतड्यांमध्ये शोषले जात नाही, ते तिथे फर्मेंट होतात, ते तिथे gas निर्माण करतात. आणि बऱ्याचदा तर काही लोकांची आतड्यांची जी मुवमेंट होते ती अतिशय स्लो होऊन जाते, कारण आतड्यांमध्ये आणि ब्रेनमध्ये देखील आपलं कनेक्शन असतं आणि या नर्व्समध्ये मग काही मिसमॅच किंवा काही कम्युनिकेशन प्रॉब्लेम झाल्यामुळे आपले आतडे हे अगदी स्लो किंवा खूप जोरात मूव्ह करायला लागतात. ज्यावेळेला हे अगदी स्लो मूव्ह करतात त्यावेळेला constipation चा त्रास होतो आणि ज्यावेळेला हे खूप जोरात मूव्ह करतात त्यावेळेला diarrhea चा त्रास होतो. diarrhea मध्ये वजन खूप कमी होतं आणि constipation मध्ये देखील जेवण न केल्यामुळे वजन कमी होण्याची शक्यता असते. हे दोन्ही गोष्टी झाल्यामुळे पोटामध्ये, पाठीमध्ये, आजूबाजूला सगळीकडे भयंकर क्रॅम्प्स येतात. इतके क्रॅम्प्स येतात की तुम्ही रडावं, जीव द्यावा, कोसळावं, खाली लोळावं, काय तुम्हाला काहीही कळत नाही. अशा वेळेला सिम्पटम्स न कळाल्यामुळे बरेच लोक ॲडमिट होतात आणि तिथं काहीही कळत नाही की काय झालं आहे आपल्याला. मग फक्त आपल्या सिम्पटम्सवरून, आपले सिम्पटम बघून डॉक्टर सांगतात की तुम्हाला गॅस्ट्रायटिस आहे, की तुम्हाला I B S आहे, की तुम्ही कुठल्या गोष्टींना इंटॉलरंट आहे आणि मग डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतात. त्या पद्धतीने काही दिवस आपल्याला करावं लागतं आणि I B एसमधून आपण पूर्णपणे बरे होऊ शकतो. I B S हा लाईफ लाँग सिंड्रोम असला तरी I B एसचे सिम्पटम्स हे कधीतरी जाणवू शकतात. I B S आपण पूर्णपणे बरा करू शकतो. काही डिसिप्लिन्ड लाईफस्टाईल जर आपण जगलो आणि आजूबाजूला कुठल्याही घटना, कुठल्याही गोष्टी जर आपल्याला त्रास देत असतील तर त्याचा त्रास न घेता स्ट्रेस फ्री आयुष्य आपण जगलो, मेडिटेशन केलं, योगा केला, वॉक केला तर I B S नक्की बरा होऊ शकतो. मी कोणी मेडिकल प्रोफेशनल नाही, परंतु प्रेग्नन्सीनंतर फक्त एका चुकीमुळे झालेल्या फूड पॉयझनिंगमुळे मला ट्रिगर झालेला I B S आता मला लाईफ लाँग राहू शकतो, परंतु यातून मी पूर्णपणे बरी होऊ शकते याचा कॉन्फिडन्स देखील मला आलेला आहे आणि आपण कसं बरं व्हायचं हे देखील मला कळलेलं आहे. I hope याच्यातून तुम्हाला थोड्या थोड्या टिप्स नक्की मिळाल्या असतील. आणि बायकांनी जास्त सतर्क राहण्याची गरज आहे, कारण I B S बायकांना जास्त होऊ शकतो. त्यामुळे स्ट्रेस घेऊ नका, वजनावर नियंत्रण ठेवा, लाईफस्टाईल छान आणि डिसिप्लिन ठेवा, सकाळी लवकर उठा, रात्री लवकर झोपा आणि अगदी खूप फॅट असलेलं स्पायसी, ऑइली हे फूड तुम्ही टाळा, खाऊ नका, बेकरीचे पदार्थ खाऊ नका. कारण कुठलीही गोष्ट ज्याला जनरली अनहेल्दी म्हणतात ना, त्या गोष्टी आणि स्ट्रेस आपल्याला आपल्याला माहीत नसलेले आजार देऊ शकतात, जे आपल्याला लाईफ लाँग त्रास देऊ शकतात. म्हणूनच I B एसला मॅनेज करणं सोपं आहे, फक्त डिसिप्लिन राहणं. कुठल्याही डॉक्टरांकडे याचा इलाज नाही. डिसिप्लिन राहणं, लाईफस्टाईल मेंटेन करणं, योगा करणं, वॉक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस फ्री राहणं, घरचं शुद्ध ताजं अन्न खाणं आणि कुठली गोष्ट मॉडरेट खाणं, कुठली गोष्ट जास्त खाणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. I B S संदर्भात अजूनही काही गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, पण व्हिडिओ खूप लांबेल यासाठी अजून एक व्हिडिओ करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तुम्हालाही constipation, diarrhoea, I B S या गोष्टींची काही लक्षणं असतील तर ती तुम्ही कमेंटमध्ये लिहा. तुम्ही त्याच्यावर कशी मात केली हे देखील लिहा. कुठल्या टिप्स तुम्हाला तुमच्यासाठी योग्य ठरल्या, कुठले अन्नपदार्थ तुम्हाला छान, तुम्हाला आरामदायक वाटले, तुम्हाला बरे करू शकले आणि काय गोष्टी तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ही माहिती आवडली असेल तर I B S असलेल्या प्रत्येकाबरोबर, त्याचबरोबर I B S नसलेल्या देखील प्रत्येकाबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण शास्त्रीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.